नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर होळीनिमित्त तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्यावे. आज होती होळी, तर आम्ही आलो होतो आमच्या गावाच्या होळीला. मस्तपैकी सगळे लोक होळीसाठी जमले होते आणि अशा प्रकारे होळी पेटवली. बाकी बसले होते आणि त्यानंतरही चालीरीतीनुसार परंपरेप्रमाणे अशा प्रकारे आमच्याकडे होळी होळी साजरी केली जाते. आता खांब लवकरच पडणार आहे, तर सगळे लोक आतुरतेने त्याची वाट बघत होते. अशा प्रकारे खांब तुटलेला आहे आणि आमच्या गावाचा कामदार असतो, त्याच्या मागे ते कत्ती घेऊन लागत असतात, तर ते वताडावं लागतं. अशी आमच्या गावाकडची परंपरा आहे. आणि तेवढं झाल्यानंतर असे दूध पेढे असतात, ते उडवले जातात आणि ते लोक उचलतात, ते चांगलं असतं. होळीमध्ये दहन करावं लागतात ते.
खूप गर्दी करतात, मस्तपैकी आनंद लुटतात. धन्यवाद.